काही रहस्य अशी असतात की जी उघड झाली तर काळजाचा थरकाप उडतो आणि कधीकधी आपण एखाद्याच्या भल्याचा विचार करतो, तीच लोकं आपल्यावरची उलटतात. नुसती उलटत नाहीत तर ती आपल्यालासुद्धा उलटं करतात. तारीख आहे सात जुलै दोन हजार पंचवीस, वार होता सोमवार. ठिकाण आहे तेलंगणा राज्यामधलं हैदराबाद शहर. त्या शहरामधील घाटकेसर नावाचा भाग आहे. आता त्या भागामध्ये एक डेड बॉडी सापडली अशी माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्या ठिकाणचा एडुलाबाद तलाव आहे, तर त्या तलावात ती बॉडी होती. पोलिसांना माहिती मिळते, पोलीस त्या ठिकाणी पोहोचतात. तर एक बॉडी तिथं पडलेली आहे, ती बॉडी पोलिसांनी बाहेर काढली. साधारण पंचेचाळीस पन्नास वय त्या व्यक्तीचं होतं, ती बॉडी पुरुषाची होती. आणि आता याचा मृत्यू नेमका कसा झाला आहे आणि हा नक्की कोण आहे याच्याबद्दलची माहिती घ्यायला सुरुवात केलेली होती. पण अजूनही प्रश्न होता की यानं आत्महत्या केली की याची हत्या झालेली आहे. आता हे नंतर पोस्टमार्टममध्ये आणि बाकीच्या गोष्टी नंतर समोर येणार होत्या. पोलिसांनी त्या सगळ्या घटनास्थळाचा पंचनामा केलेला आहे, बॉडी ताब्यात घेऊन पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता मयत व्यक्ती कोण आहे हे कोडं उलगडणं गरजेचं होतं आणि जर क मयत व्यक्ती कोण आहे हे कळलं तरच पुढचा तपास करता येणार होता. सगळी यंत्रणा कामाला लागली होती, सोशल मीडियाचा वापर करण्यात आला होता, खबऱ्यांना ॲक्टिव्ह करण्यात आलेलं होतं आणि आजूबाजूच्या पोलिसांमध्ये कोणी बेपत्ता झाले का याची तपासणी करायला सुरुवात झाली होती. आणि यावेळेस एका म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये एक व्यक्ती बेपत्ता झाली आणि सेम अशा पद्धतीचं वर्णन आहे ही माहिती कळते आणि त्यानंतर मग ह्या व्यक्तीची ओळख पटते, म्हणजे खबऱ्यांकडून कळते, त्यानंतर पोलिसांकडे जी माहिती आहे त्याच्यावरून कळते. या व्यक्तीचं नाव होतं वडलुरु लिंगम आणि तो जुन्या हैदराबाद या ठिकाणी राहत होता. पोलिसांनी मग त्याचा पत्ता शोधला, त्याच्यानंतर मग पोलीस त्याच्या घरी पोहोचले. त्यानंतर मग या मयताची ओळख पटवलेली होती. त्याच्या घरामध्ये त्याची पत्नी होती आणि त्याच्या दोन मुली होत्या. आता पोलिसांनी कुटुंबाकडे चौकशी केली आणि ह्या लिंगम जो आहे तो त्याच्या ज्या अपार्टमेंटमध्ये म्हणजे एका अपार्टमेंटमध्ये तो वॉचमनचं काम करत होता ही माहिती मिळालेली होती. आणि त्याची बायको जी आहे चाळीस वर्षाची, तिचं नाव आहे शारदा, ही महानगरपालिकेमध्ये साफसफाईचं काम करत होती. आणि त्याची मोठी मुलगी मनीषा, हिचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि त्याची धाकटी मुलगी जी आहे ती घरी असायची. अशा पद्धतीनं माहिती समोर आलेली होती. आता पोलीस या लिंगमच्या हत्येचा तपास करत होते. आता हे सगळं तपास चालू असताना आजूबाजूच्याकडून माहिती, आजूबाजूच्या लोकांकडून किंवा शेजाऱ्या पाजाऱ्यांकडून, घरच्यांकडून पोलिसांनी वेगवेगळे माहिती घ्यायला सुरुवात केलेली होती. आता या बाबाच्या सोबत नक्की काय घडलेलं होतं, याने आत्महत्या खरंच केली होती का याची हत्या झाली होती, हाही प्रश्न होताच. आणि त्याचा मृतदेह त्या तलावामध्ये कसा काय? तर घरच्यांनी मग त्यांच्याबद्दलची माहिती सांगितलेली होती की सहा जुलैला ते घरातनं निघून गेले होते आणि नंतर घरच्यांनी बेपत्ता झालं, म्हणजे वडील किंवा पती बेपत्ता झालेत अशा पद्धतीची तक्रार त्या आईनं मुलीनं दाखल केलेली होती.
आता यावेळेस ज्यावेळेस पोलीस चर्चा करत होते, माहिती घेत होते, यावेळेस असं कळलं, कारण काय असतं, शेजारी पाजारी जे असतात ना ते आपल्यावरती आपल्यापेक्षा जास्त लक्ष ठेवून असतात आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये काय खुस खुसूर फुसूर फुसूर खुसूर होतं ते सगळं शेजाऱ्यांना लवकर कळतं. आणि त्यामुळे शेजाऱ्यांनी सांगितलं पोलिसांना की यांच्या घरामध्ये सारखं तमाशा चाललेला असायचा, भांडण चाललेलं असायचं, वाद चाललेले असायचे. आणि आता आपल्याकडे काय म्हणतात ना ते की बाई असल्याशिवाय तमाशा होत नाही, म्हणजे तम तमाशा होण्यासाठी बाईचीच गरज असते असं सिंगमचा भाऊ चिंगम कधीतरी सांगत होता. तर असो, ठीक आहे, तो भाग वेगळा. पण या ठिकाणी तर दोन दोन महिला होत्या, एक पत्नी होती आणि एक मोठी मुलगी होती आणि यांच्यामध्ये वाद होता असं पोलिसांना कळलं. त्यानंतर मग पोलिसांनी विचारपूस करायला सुरुवात केली, उलटे पालटे प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि त्यावेळेस मग हिला प्रश्न विचारत होते, तिच्या मुलीला प्रश्न विचारत होते, आईला मुलीला दोघीही वेगवेगळी उत्तरं देत होते आणि त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला, कसून तपास सुरू झाला. त्यानंतर उलटे पुलटे प्रश्न विचारून मग ही धक्कादायक माहिती समोर आली होती. आता धक्कादायक वगैरे असं काही नसतं बरं का, कारण आता तिनं त्या प्रियकराच्या मदतीनं त्या मुलीनं आपल्या बापाला मारलेलं होतं आणि आईचीसुद्धा मदत घेतलेली होती. म्हणजे आपल्या प्रियकराच्या मदतीनं म्हणजे तिच्या स्वतःच्या प्रियकराच्या मदतीनं मारलेलं होतं आणि आई तुझा आशीर्वाद म्हणून आईची पण मदत घेतली होती आणि परमपूज्य पिताजींना तिनं स्वर्गामध्ये पाठवलेलं होतं. अशा पद्धतीनं त्या मुलीनं काम केलं होतं, अशा पद्धतीनं तिनं गुन्हा केलेला होता. आता हे काय धक्कादायक आहे असं नाही, कारण आता दीड हजार स्टोरी आपल्या झालेल्या आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी आपण आपल्याला सुरुवात होतानाच काही गोष्टी कळून जातात की अरे इथं काहीतरी अशी अशीच गेम असली पाहिजे. आणि आता हे सगळं ऐकल्यानंतर मग आप कोणाच्या पायाखालची जमीन वगैरे सरकली, जमीन नसन सरकली, कोणाचा बूट वगैरे ओला असेल, पाय सरकला असेल, पण आपल्याकडे म्हणे बाबा की मग हे ऐकलो आणि मग पायाखालची जमीनच सरकली वगैरे वगैरे असो. तर तेलंगणा आहे त्या ठिकाणचं घाटकेसर, या ठिकाणचं मुशिराबाद, या ठिकाणचं कवडीगुत्ता, या भागामध्ये वडलुरू लिंगम हे राहत होते. त्यांची पत्नी आणि त्या त्यांच्या दोन मुली होत्या. आणि आता त्यांची लहान मुलगी आहे, तिचं नाव आपण पिंकी आहे असं ठेवू. अशा पद्धतीनं हा परिवार होता. आणि मोठी मुलगी जी आहे मनीषा, तिचं लग्न झालेलं होतं आणि तिनं ज्याच्याबरोबर लग्न केलं होतं तर त्याच मित्रा त्या ज्याच्याबरोबर लग्न केलं होतं त्या पतीचा मित्र, त्याचं नाव होतं मोहम्मद जावेद. तर हा जो आहे तो रॉ रॅपिड वगैरे चालवायचा आणि त्याच्याबरोबरच ही रिलेशनमध्ये होती. म्हणजे आता ही बाब ज्यावेळेस त्या पतीला कळली, आता तो हुशार बनला की बाबा हिला विरोध विरोध करण्याच्या भानगडीत बसला नाही आणि त्यानं त्या पत्नीला सोडून दिलं. आता ही गोष्ट त्या मुलीच्या वडिलांना कळली. वडिलांना कळल्यानंतर आपल्या मुलीनं चांगला जोडीदार आपण त्याला बघून दिला होता, चांगलं लग्न केलं होतं, पण आपली सुकन्या अशी वागते हे कळल्यानंतर मात्र त्या बापाला ती गोष्ट खटकत होती आणि तो बाप त्या मुलीवरती नाराज होता. आणि तेव्हापासून मग आता बाप नाराज झाला आहे, मुलगी घरी पण जाऊ शकत नाही. मग मौलाली नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये ती राहायला गेलेली होती आणि ती तिच्या प्रियकराबरोबर ती राहत होती. आणि याची पत्नी जी आहे ती शारदा महानगरपालिकेमध्ये झाडूचं काम करत होती. परिस्थिती यांची बिकट होती. याच्यामध्येच वडलुरू लिंगम हा जो आहे तो पती जो आहे त्याला दारूचं व्यसन होतं. आता दारू नाही, दारू म्हणण्यापेक्षा ताडी म्हटलं पाहिजे. आता दारू आणि ताडीमध्ये काय फरक आहे? गर्लफ्रेंड आणि बायकोमध्ये जो फरक असतो तोच फरक आहे दारू आणि ताडीमध्ये. असो, असं सिंगमचा भाऊ चिंगम सांगून गेलाय. आपली मूळ स्टोरी अशी आहे की हा जो लिंगम आहे तो घरी यायचा, ताडी प्यायचा, बायकोला मारहाण करायचा, त्यानंतर मुलीला मारहाण करायचा. त्यांचा आता तिचे ते अनैतिक संबंध वगैरे होते, याचा त्याला राग होता, विरोध होता. मग आता हे सगळं चाललेलं होतं, याच्यामुळे त्या आई पण वैतागली होती आणि मुलगी पण वैतागलेली होती. आणि त्याच्यामुळे मग त्या मुलीनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं आपल्या बापाला संपवण्याचा निर्णय तिनं घेतलेला होता. आणि त्याच्यामुळे मग आता तो दारू पिऊन येतोय, दारू पिऊन आल्यानंतर अशा पद्धतीनं करतोय आणि त्यामुळे मग हे सगळं प्लॅन त्यांनी जवळजवळ पाठीमागच्या महिना पंधरा दिवसापासून त्याला मारण्याचा प्लॅन करत होते. आणि त्याला मारण्यासाठी मग कुठं टाकायचं, काय करायचं, कसं कसं सगळं सगळं त्यांनी ठरवलेलं होतं. तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस. आता या दिवशी वडिलांच्या हत्येचा कट रचला होता, त्या दिवशी त्यांना मारायचं होतं आणि सगळं सगळं प्लॅनिंग पाठीमागं झालेलं होतं. आता या दिवशी त्यांनी जे आता पती वडील जे आहेत त्या त्यांनी ताडी आणली होती. त्या ताडीमध्ये यांनी झोपेच्या गोळ्या, नशेच्या गोळ्या टाकलेल्या होत्या आणि या गोळ्या मोहम्मद जावेद हुसेननं दिलेल्या होत्या. आणि त्या टाकल्यानंतर तो पती जो आहे त्यानं तो ताडी पिला आणि तो नशेमध्ये झोपी गेला. झोपी गेल्यानंतर मग ह्या मनीषानं तिच्या प्रियकराला बोलवलं. प्रियकर घरी आला. घरी आल्यानंतर मग तिची आई, त्यानंतर प्रियकर आणि ती मुलगी मनीषा ह्या सगळ्यांनी मिळून तो जो लिंगम आहे त्या लिंगमला मनसोक्त तुडवला, त्याला मार मार मारला, हातापायानं त्याला तुडवला. त्यांच्या मनातली जी काही भडास होती, जो काही राग होता तो सगळा बाहेर काढला होता. आणि नंतर मग त्या प्रियकरानं रस्सीनं त्याचा गळा आवळला आणि त्याचा खून केला होता. आणि नंतर मृतदेह तसाच घरामध्ये टाकला. आणि जी मनीषा आहे ती तिच्या प्रियकराच्या बरोबर ती पिक्चर बघायला गेलेली होती आणि पिक्चर बघितला, मस्तपैकी त्याच्याबरोबर ती मौज मस्ती केली आणि नंतर घरी आली. घरी आल्यानंतर ह्या लिंगमची बापाची बॉडी जी आहे ती बॉडी चादरीमध्ये गुंडाळली आणि त्यानंतर रात्रीच्या अंधारामध्ये त्याला गाडीवरती टाकला आणि तिघांनी मिळून तो मृतदेह त्या जवळचं जे येडुलाबाद हा भाग आहे त्या भागातला तलाव आहे त्या तलावामध्ये नेऊन टाकून दिलेला होता. आता हे टाकत असताना त्या ठिकाणचा कॅमेरा होता, त्या कॅमेऱ्यानं जावेद आणि मनीषाला कैद केलेलं होतं. आता त्यांना तिथं टाकली बॉडी, त्यानंतर ते आपापल्या घरी निघून गेले आणि काहीच घडलं नाही असं आवते आणत होते. दुसऱ्या दिवशी त्याची पत्नी जी आहे ती पोलिसांमध्ये गेली होती आणि माझे पतिदेव कामावरून घरी आले नाहीत अशा पद्धतीची तक्रार तिनं दाखल केली होती. आणि त्यानंतर मग लिंगम यांचा मृतदेह सापडतो, पोलीस शोध घेतात, शारदाच्या घरापर्यंत जातात आणि नंतर हे हत्याकांड उघड होतं आणि सी सी टी व्ही फुटेजमध्ये वगैरे पण हे समोर आलेलं होतं. आणि त्या आधारे मग पोलिसांनी मनीषा, जावेद आणि शारदा या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे. आता या सगळ्यांमध्ये मग त्यांनी हत्या केली वगैरे हे सगळं कबूल केलेलं होतं. आणि ज्या ठिकाणी गुन्हा घडला होता त्या ठिकाणाहून अनेक पुरावे त्यांना मिळाले. त्याच्यामध्ये रक्तानं माखलेले कपडे होते, मृताच्या तीन अंगठ्या होत्या आणि जावेदच्या खिशामध्ये काही गोष्टी सापडल्या होत्या, पैसे सापडले होते, सुरक्षा रक्षकाची टोपी होती, पिवळी नायलॉनची दोरी होती, स्मार्टफोन होते, त्यानंतर कीपॅडचा फोन होता. म्हणजे अशा पद्धतीनं विषय होते, बरेच काही गोष्टी तिथं सापडलेल्या होत्या. आणि पंचवीस वर्षाची मनीषा, चाळीस वर्षाची ती शारदा आणि त्या त्याच पंचवीस सव्वीस वर्षाचा तो प्रियकर, अशा पद्धतीनं आता ते जेलमध्ये त्यांना अटक केलेली आहे. आता या सगळ्यातनं धडा काय मिळतो? आपण आता रोजच धडा बघतोय, पण आता ह्याच्यातनं काय धडा मिळतो तर एक दोन वाक्यातच सांगतो. आपल्या घरातल्या आपल्या जवळच्या व्यक्तीचं जर काही चुकत असेल तर त्याला एकदा सांगा, दोनदा सांगा, तीनदा सांगा, प्रेमानं सांगा, आपुलकीनं सांगा, आदरानं सांगा, तळमळीनं सांगा, कसंही सांगा, दोन तीन वेळा सांगा. ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं गेला उडत.